नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. Parbhani मेडिकल कॉलेज यांच्या सहयोगाने व महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड निधी अंतर्गत भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीनं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त Parbhani शहरातील पाथरी रोडवरील आर पी हॉस्पिटल मेडिकल कॉलेज येथे मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी व्यासपीठावर Parbhaniचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, आमदार डॉक्टर राहुल पाटील, विनय खटावकर, सुजाता खटावकर, डॉक्टर आमेर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दरम्यान आपलं मनोगत व्यक्त करताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की दिव्यांगावर मात हाच आप-, आमचा विकास हे ध्येय पुढे ठेवून आम्ही Parbhani जिल्ह्यात ज्येष्ठ नागरिक मंच, मोतीबिंदू मुक्त विधानसभा असे विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबविले आहेत आणि यापुढेही आमचे कार्य सुरूच राहणार आहे. आज संपन्न झालेल्या मोफत दिव्यांग शिबिरात मॉड्युलर हात आणि पाय वाटप करण्यात आले.
आज या Parbhani मेडिकल कॉलेज आणि आमदार साहेब आणि भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीनं हे शिबिर घेतोय. याला स्थानिक आर्थिक सहकार्य आहेच आणि पायासाठी Maharashtra natural gas limited M N G L या कंपनीने सहकार्य केलेलं आहे. आज Parbhaniमध्ये एकूण एकशे बावन्न दिव्यांगांना कृत्रिम हात, पाय आणि कॅलिपर मिळून एकशे बावन्न दिव्यांगांना दिलेले आहेत. याच्यामध्ये दिव्यांग बंधूंनो, तुमच्या मार्फत, या सॉफ्ट मीडिया मार्फत, प्रिंट मीडिया मार्फत मी पोहोचू इच्छितो की आपण जयपूर फूट नाही, बाहेर कमर्शियली पन्नास ते पंच्याहत्तर हजाराचा जो कृत्रिम पाय आहे, असा कृत्रिम पाय आज एकशे बावन्न जणांना आपण दिलेला आहे. यामध्ये Parbhaniमध्ये आम्ही येऊन बाहेरून येऊन काही करू शकत नसतो, त्यामुळे मी आमदार साहेबांना भेटलो आणि Parbhani मेडिकल कॉलेजने आणि आमदार साहेबांनी हे सगळं ओन केलं. येस म्हणे आम्ही करतो, आणि म्हणून दिव्यांगांची सेवा होऊ शकली. एक वेळ दोन रुपये उभे राहतात, पण दोन कार्यकर्ते आणि स्थानिक व्यवस्था या होणं अवघड असतं. अशा पद्धतीने आज भारत विकास परिषद आणि Parbhani मेडिकल कॉलेज आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने हे शिबिर संपन्न झालं.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.